तुम्हीही माझ्याप्रमाणे तीच तीच गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन कंटाळला आहात का? किंवा तुम्हाला गवारीच्या शेंगाची भाजी आवडतच नाही का? मग हा झणझणीत चमचमीत असा गवारीच्या शेंगाचा ठेचा फक्त तुमच्यासाठी. जरी तुम्ही आजपर्यंत कधीही गवारीच्या शेंगाची भाजी खाल्लेली नसेल तरी तुम्ही हा खलबत्त्यात वाटून बनवलेला गवारीच्या शेंगाचा ठेचा नक्कीच खाऊन पहा. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत व झटपट बनवून तयार होणारा गवारीच्या शेंगाचा ठेचा. ठेचा बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत एक मूठ गवारीच्या शेंगा. ठेचा बनवण्यासाठी आपल्याला छान कोवळ्या पाहून गवारीच्या शेंगा घ्यायच्या आहेत. 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या व या ठिकाणी मी 1/4 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या व शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुम्हाला ठेचा किती तिखट हवा आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला ठेचा जास्त झणझणीत हवा असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवा व शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. ठेचा बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गवारीच्या शेंगा निवडून घ्यायच्या आहेत व त्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या गवारीच्या शेंगा व्यवस्थित भाजल्या जातील. या ठिकाणी मी गवारीच्या शेंगाची देठं कट करून त्याचे 2 ते 3 तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी मिरचीचेही 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत व लसण पाकळ्याचेही मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आपल्याला शेंगदाणे लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजले जातील. या ठिकाणी आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घेतलेल्या तेलामध्येच हिरवी मिरची, गवारीच्या शेंगा व लसण टाकून भाजून घ्यायचं आहे. आपल्याला गवारीच्या शेंगा, हिरव्या मिरच्या व लसण छान शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपले सर्व जिन्नस व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी आपले सर्व जिन्नस भाजून झालेले आहे. मी ठेचा खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे, त्यामुळे मी हे जिन्नस गरम असतेवेळीही ठेचा वाटून घेऊ शकते. पण जर तुम्ही मिक्सरमध्ये ठेचा वाटणार असाल तर हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतरच तुम्हाला ठेचा वाटून घ्यायचा आहे. ठेचा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक खलबत्ता घेतलेला आहे. ठेचा म्हणजे जो ठेचून बनवला जातो असा आहे, पण हल्ली आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण मिक्सरवरती ठेचा बनवत असतो.
पण ठेच्याची खरी चव तेव्हाच येते जेव्हा तो ठेचून बनवला जातो, कारण खलबत्त्यामध्ये वाटलेला ठेचा थोडासा मोठा मोठा व ओबडधोबड असतो. मिक्सरमध्ये जेव्हा तुम्ही ठेचा बनवता त्याची खूप जास्त बारीक पेस्ट बनते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ठेचा खलबत्त्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न करा. ठेचा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जिरे वाटून घ्यायचे आहे. तुम्ही सर्व जिन्नस घातल्यानंतर जर जिरे घातले तर जिरे न वाटता ते तसेच सौते राहतात, त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम जिरे वाटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. या ठिकाणी आपले जिरे वाटून झालेले आहेत. आता आपण खलबत्त्यामध्ये बाकीचे सर्व जिन्नस घालून घेऊ. या ठिकाणी मी खलबत्त्यामध्ये घालून घेतलेला आहे भाजून घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, गवारीच्या शेंगा व लसण. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ व लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे आपल्या गवारीच्या शेंगाचा तुरटपणा कमी होतो. आता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला एकदम टेस्टी असा गवारीच्या शेंगाचा ठेचा वाटून झालेला आहे. हा झणझणीत असा गवारीच्या शेंगाचा ठेचा तुम्ही ज्वारीची भाकरी वा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. गरमागरम तव्यावरची भाकरी, दही व हा ठेचा अगदी अफलातून लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.